जालन्यातून एक मोठी बातमी समोर येते. काळी पिवळी विहिरीत कोसळली, सात वारकऱ्यांचा मृत्यू. काळी पिवळीमध्ये जवळपास वीस लोक असल्याची माहिती. पंढरपूर येथून येणाऱ्या वारकऱ्यांची काळी पिवळी विहिरीत कोसळल्याने सात वारकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर जालना राजूर महामार्गावर हे अपघात झालाय. पंढरपूर येथून जालन्यापर्यंत बसने आलेल्या वारकऱ्यांची काळी पिवळी हे विहिरीत कोसळल्याने हा अपघात झालाय. तर जालना राजूर महामार्गावरील तुपेवाडी परिसरातील वसंतनगर येथील शिवारात काळी पिवळी विहिरीत कोसळल्याने हा अपघात झालाय. घटना लक्षात येताच परिसरातील नागरिकांनी बचाव कार्य सुरू केले होते. मात्र तोपर्यंत सात प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविले जात आहे. बासित बेगसह ग्लोबल न्यूज मराठी, जालना.